बिबट्याने केली वासराची शिकार. मलकापूर तालुक्यातील दाताळा येथील घटना. मलकापूर तालुक्यातील दाताळा येथील निंबादेवी रोडवर असलेल्या एका शेतात जंगली प्राण्याने वासराची शिकार केली. ही घटना दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी घडली असून सकाळी शेतात गेल्यानंतर उघडकीस आली. कैलास अंबादास इंगळे यांची निंबादेवी रोडवर शेती आहे. नेहमीप्रमाणे त्यांनी शेतात गुरे बांधून घरी आले. या दरम्यान सकाळच्या सुमारास शेतात दूध काढण्यासाठी गेले असता त्यांना बांधलेल्या गुरांपैकी एका वासराची शिकार झाल्याचे दिसून आले. या परिसरात बिबट्याचा वावर असल्याने वासराची शिकार बिबट्याने केली असावी असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. तीन दिवसाआधी लोणवळी दुधलगाव रस्त्यावर एक बिबट्या एका चार चाकी वाहन चालकाला दिसून आला होता. सदर वाहन चालकाने बिबट्याचा व्हिडिओ आपल्या कॅमेऱ्यात कैद केला होता. त्यानंतर हा व्हिडिओ सर्वत्र सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. बिबट्याचा परिसरात वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान दाताळामध्ये वासराची शिकार झाल्याने दुधलगाव रोडवरील बिबट्याने तर ही शिकार केली नाही ना, अशी चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. बिबट्याला लवकर जेरबंद करावे अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत.